तसं पाहिलं तर गेले आम्ही जो नव्वद त्र्याण्णवला शाळेमध्ये होतो तो रायता प्रकल्प ऐकायचो त्या काळात, म्हणजे आम्ही फक्त ऐकायचो तो रायता प्रकल्प ऐकून ऐकून त्या काळाच्या ज्यावेळेस त्यावर राजकारण चाललं, पण तो रायता प्रकल्प रद्द झाला. आणि रायता प्रकल्प काय असतो, मी ज्यावेळेस राजकारण आलं तर मी दोन हजार दोन साली पाहिलं राजका रायता प्रकल्प काय असतो, तो रद्द झाला. तसं आता गुंजवणीचं काय झालं आहे, गुंजवणीचं तसं पाहिलं तर आमच्या भागात गुंजवणीचा आमचा काडीचा संबंध नाही. आणि गुंजवणीचं गेले दहा वर्ष गुंजवणीचं राजकारण चालेल purandar चं. आणि गुंजवणीचं करत असताना आमच्या या भागाला काहीच त्याचा फायदा नाही. तेवढं आम्हाला त्या गुंतवणुकीचं काही म्हणजे आम्हाला तर वैयक्तिक आमचं काय त्या शेतकरी आमचा काय त्याचा संबंध नाही. परंतु दुसरा प्रश्न आंतरराष्ट्रीय बाजारपेठ असेल किंवा विमानतळ असेल, तसं विमानतळाचं आम्ही ऐकतोय, नवी मुंबईचं विमानतळसुद्धा आम्ही गेले वीस वर्ष ऐकतोय, ते विमानतळ अजून कुठं झालेलं नाही. आणि त्या विमानतळाचा शेतकऱ्यांना काहीच फायदा नाही. आणि दुसऱ्याच्या घरावर नांगर फिरून तालुक्याचा विकास करायचा असेल तर याला शेतकरी माझा तर वैयक्तिक त्याला विरोध राहील, कारण दुसऱ्याच्या घराचं वाटोळ करून स्वतःचं घर कुठे चांगलं होत नसतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे विमानतळाचं ही सात गावं आहेत, ते सुद्धा तुमच्या आमच्यासारखे शेतकरीच आहेत ना, आणि त्यांना इथून प्रस्तावित तुम्ही इतक्या लोकांना कुठं आता तेवढ्या लोकांना कुठं तुम्ही प्रस्तावित करणार आहेत, त्यांना विस्थापित हो होणं अवघड गोष्ट आहे. म्हणून विमानतळ असेल किंवा गुंतवणूक असेल, हा फक्त राजकारणाचा एक भाग आहे. माझं एक स्पष्ट मत आहे की आदरणीय sharad pawar साहेबांनी आणि त्या काळातल्या राज्यकर्त्यांनी जी purandar उपसा योजना राबवली ती शेतीसाठी राबवलेली आणि अतिशय चांगल्या प्रकारची शेती व्हावी. आणि purandar चं अंजीर असेल किंवा purandar चं सगळं प्रसिद्ध आपण सीताफळ असेल, या बाहेरच्या देशामध्ये बाजारपेठेत purandar चं नाव व्हावं, विमानतळाने किंवा गुंतवणीने किंवा याने काही इथला फायदा होणार नाही.
सीताफळ त्याला ब्रँडेड भेटलं आहे. आमदार साहेबांनी उपलब्ध करून दिली अंजीर आणि ते ब्रँडेड आहे म्हणून.
आणि जी आमची purandar उपसा आहे ना, तीच योजना चांगली चालावी एवढी आमची प्रामाणिक. त्यामध्ये कुठल्याही पुढाऱ्याने राजकारण करू नये, आमची शेतकऱ्यांची योजना आहे. आणि आदरणीय sanjay jagtap मात्र त्यांची प्रामाणिकपणे भूमिका असते की ह्याचं काय राजकारण गोष्ट नाही पाहिजे. ते म्हणतात तुम्ही सोसायट्या करा आणि तुम्ही शेतकरी योजना चालवा, परंतु बाकीच्यांना त्याच्यावर स्वतःचे जे बगल बच्चे आहेत, मलिदा गँग आहेत, त्यांना त्याच्यावर त्यांना कुठे आपण पाठीमागच्या काळात सुद्धा पाहिलेले, त्यांचे बगल बच्चे त्यावेळेस कॉन्ट्रॅक्ट घेतली purandar उपसामध्ये त्यांचे बंगले झालेत.
पाणी संस्था करा.
याचं प म्हणजे आम्ही ज्वलन सुधारे, आमचं म्हणणं आहे की बगल बच्चे सुधारण्यापेक्षा आमचा शेतकरी सुधारला पाहिजे आणि शेतकऱ्यांचे इथे बंगले झाले पाहिजेत. खरं अर्थात तोच आमच्या purandar चा आणि आमच्या पूर्व भागाचा विकास आहे.